नमस्कार मंडळी, तर नवीन खलबत्ता आणि मुसळ कसं वापरायला घ्यायचं आपण ते पाहूया. प्रथम इथे व्यवस्थित स्वच्छ घासून घेतला, नंतर धुवून घेतला. त्यानंतर 2 तास आधी मी साधे तांदूळ भिजत घातले होते, ते आपल्याला ह्यामध्ये बारीक करून घ्यायचे आहेत, म्हणजे काही कच असेल तर निघून जाते. या प्रकारे बघू शकता तुम्ही, या पद्धतीने आपल्याला भिजत घातलेले तांदूळ ठेचायचे आहेत आणि सर्वीकडे लावून घ्यायचे आहेत मुसळला सुद्धा. त्यानंतर परत हा आपल्याला स्वच्छ धुवायचा आहे. स्वच्छ धुवून झाल्यानंतर कोथिंबीरीच्या कोवळ्या काड्या घ्यायच्या आणि यामध्ये ठेचून त्या टाकून द्यायच्या आहेत आणि परत धुवायचं आणि स्वच्छ पुसून घ्यायचं आहे. आणि एका डिशमध्ये 1 चमचा हळद, 1 चमचा तेल घ्यायचं आणि व्यवस्थित मिक्स करायचं आहे. हे आधी पुसून घ्यायचं. त्यानंतर हे आपल्याला एक रात्र लावून ठेवायचं आहे. हे उद्यापर्यंत लावून ठेवणार आहे. तर हे एक रात्र असंच ठेवल्यानंतर दुसऱ्या दिवशी आपल्याला साबण वगैरे व्यवस्थित लावून स्वच्छ धुवायचं आहे. या प्रकारे बघू शकता तुम्ही. स्वच्छ धुवून झाल्यानंतर व्यवस्थित पुसून घ्यायचं आहे. 2 ते 3 वेळा आपल्याला घासून घ्यायचं आहे, म्हणजे हळद वगैरे तेल राहणार नाही. पुसून घेतल्यानंतर याला हळद कुंकू लावायचं आहे, म्हणजे कोणतीही नवीन वस्तू घेतल्यानंतर हळदी कुंकू लावायचं आहे, त्यानंतर वापरायला घ्यायची आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.